बांधकाम बांधकाम आणि वार दे। आता त्यांना दीड वर्षापासून वेळोवेळी पावसाळ्यात बी सांगितलं माझ्या बातम्या रिफ्लेक्ट करावा आमच्याकडे ते कर त्यांचे म्हणजे ऍडव्हान्स आहे बातमीच्या स्वरूपाच्या माध्यमातून मॅडम तुम्ही शब्द तुम्हाला द्यावा लागतो कडावतो ऑफिस कडाव झाला पाहिजे नंबर एक नंबर दोन आता सतरा पाचला एक पत्र दिलं सतरा आठला एक पत्र दिलं दुसरं एक पत्र पंचवीस अकरा दिले पंचवीस अकरा दिले दोन्ही पत्र तर चुकता गेले उत्तर आले आम्ही करतोय बघतोय म्हणजे आम्हाला अवके चुत्त बन काम कर माझ्या भाषेमध्ये याचा अधिकार आहे तुम्ही कशी करतो चार सर माझी विनंतीवढी मॅडम होईल असं कामगार आहे संरक्षण बिलकडे होणार आहे थोडं त्या वरिष्ठ काय मार्गे गाडम तुम्ही एक छोट म्हणजे मॅडमने सुरक्षा एक विचार केला असता ही संरक्षण बिल ह्या सुरक्षित बिल हात छोटा पहिले इथं झाला असता म्हणजे उदाहरण बघा हा टेक्निकल इश्यू आहे बघा छान मारला मॅडम तू स्वागत एक नंबर गोष्टीला तुम्ही खूप छान मानलाय मी सरस्वती तिकडे बांधले ना त्या तिकडे इकडे